मी दीपक परदेशी, अध्यक्ष, भरारी फाउंडेशन. यंदा बहिणाबाई महोत्सवाचे 10वं वर्ष आहे. यावर्षी दरवर्षाप्रमाणे हा वर्ष जरा आपण वेगळं करण्याचं ठरवलेलं आहे. यावर्षी महोत्सवामध्ये एकूण लघु उद्योजक आणि बचत गट असे एकूण 260 स्टॉल या ठिकाणी राहणार आहे. या वर्षाचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रभरामध्ये जी सॅटर्डे क्लब नावाची एक विंग जे उद्योजकांसाठी आणि उद्योजक डेव्हलप होण्यासाठी एक काम करते, या उद्योजकांचे वेगवेगळ्या ठिकाणून महाराष्ट्रभरातून जवळजवळ 60 ते 70 वेगवेगळ्या पद्धतीचे आणि वेगवेगळ्या प्रोडक्टचे जळगावकरांसाठी स्टॉल खरेदीसाठी उपलब्ध राहणार आहे. आणि बचत गटांचे तर असतातच, पण यावर्षी खानदेशची संस्कृतीचे आणि खाद्यपदार्थांचे तसेच कोकण असेल किंवा मराठवाडा असेल किंवा कोल्हापूर असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या ठिकाणचेही वेगवेगळ्या पद्धतीचे खाण्याचे किंवा इतर प्रोडक्टचे स्टॉलसुद्धा या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. तसेच यावर्षी आपण ज्या लोकांनी आणि ज्या दानशूर लोकांनी जळगाव उभं करण्यामध्ये किंवा इतर सामाजिक संस्थांना ते दानशूरपणाने मदत करतात अशा लोकांना रायझिंग जळगाव अशा 10 लोकांना आपण पुरस्कार देऊन सन्मान करणारे. तसे 2 पुरस्कार म्हणजे दलूबाबा जैन आणि रजनीकांत काका कोठारी यांना आपण जीवनगौरव पुरस्कारसुद्धा देण्यात येणार आहे. दरवर्षी बहिणाबाई महोत्सवामध्ये एक सामाजिक थीम घेऊन आपण बहिणाबाई महोत्सव साजरा करत असतो. यावर्षी बहिणाबाई महोत्सव रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे भूजल पुनर्भरण, जमिनीची पाण्याची पातळी आपल्याला कशी वाढवता येईल यावर्षी या विषयावरती जनजागृतीपर तिथे एक मोठं सादरीकरण आणि डेमो असणार आहे. तसेच वाचन संस्कृती वाढली पाहिजे यासाठी मोठं पुस्तक आणि भव्य प्रवेशद्वार असं तिथे आपण तयार करणार आहोत. तर आपली माझी आणि माझ्या सहकाऱ्यांची जळगावकरांना विनंती आहे की सर्वांनी 23 ते 27 जानेवारी या कालावधीमध्ये आपण सर्वांनी बहिणाबाई महोत्सवामधला उपस्थिती दर्शवायची आहे.
आणि यावर्षी देखील सुद्धा अशाच कार्यक्रमाची रेलचेल या बहिणाबाई महोत्सवात असणार आहे. खास जे कार्यक्रम आहे ती म्हणजे ही लावणी महाराष्ट्राची मीरा दळवींचा लावणीचा कार्यक्रम असेल, जो लोककला आणि लोकसंस्कृतीला जागवणारा कार्यक्रम असेल. हा शाहीर महाराष्ट्राचा प्राण हा शाहिरी पवाडा गोंधळाचा कार्यक्रम असेल, तर भारुडा प्रबोधनाचे हा भारुडाचा कार्यक्रम अकोल्याच्या विद्याभगत सादर करणार आहेत. असे अनेक कार्यक्रम हे सगळे सादर होत असताना आपल्या स्थानिक लोककलाकारांना सुद्धा, वंतांना सुद्धा हक्काचं व्यासपीठ बहिणाबाई महोत्सवाच्या निमित्ताने मिळणार आहे. आणि जवळपास स्थानिक अगदी नर्सरीपासूनचे वयोवृद्ध कलावंतांपर्यंत जवळपास 2,500 ते 3 हजार स्थानिक कलावंत या बहिणाबाई महोत्सवाच्या माध्यमातून आपली कला सादर करणार आहे. निश्चितपणे सगळेजण आपण या सगळ्या महोत्सवाची वाट पाहतात आणि हा 10वं पर्व अति सुंदर कसं करता येईल या दृष्टीनं आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. निश्चितपणे आपल्या सगळ्या जळगावकरांनी मोठा केलेला हा महोत्सव आहे आणि त्यामुळे आम्ही आव्हान करतोय. थोडंसं थंडीचंही वातावरण आहे, पण या थंडीच्या वातावरणामध्ये निश्चितपणे एक सुंदर अनुभव, आनंद आपल्याला या लोकोत्सवामध्ये मिळणार आहे. तेव्हा आवर्जून रोज संध्याकाळी महोत्सव हा दिवसभर असणार आहे, खाद्य महोत्सव वगैरे चालणार आहे. आपण दिवसाही या महोत्सवाला भेट द्याच द्या, पण संध्याकाळी 5:30 वाजल्यानंतर आपली खुर्ची आरक्षित करा, कारण बसायला देखील जागा मिळत नसते. त्यामुळे संध्याकाळी 5 नंतर जळगावकरांचा सगळा मार्गक्रमण हा बहिणाबाई महोत्सवाकडे असायला पाहिजे आणि 5 दिवस या महोत्सवाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी आपल्याला देण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत. आनंद घेण्यासाठी आपण सज्ज व्हा आणि 23 ते 27 जानेवारीच्या बहिणाबाई महोत्सवाच्या 10व्या पर्वाचा आनंद, हा लोकजागराचा आनंद, हा लोकउत्सवाचा आनंद आपण सगळे जळगावकर उचलूया. धन्यवाद.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.